हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. आज व्लॉगची सुरुवात खूपच वेगळी झालेली आहे, नवीन वेगळ्या अशा लोकेशनवरती. तर बघा, प्रत्येक व्यक्तीचं असं स्वप्न असतं की आपलं कुठेतरी छान फार्म हाऊस असावं आणि ते आपल्या घरापासून जवळ असावं, जेणेकरून आपल्याला प्रत्येक विकेंडला वगैरे तिकडे जाता यावं. आता काय होतं, आपलं गावी वगैरे घर असतं, पण गावचं जे अंतर आहे ते इतकं असतं की सकाळी निघालं तर रात्री पोहोचणार. त्यामुळे मग आपल्याला एक दोन दिवसांची जर सुट्टी असेल तर आपल्याला जाता येत नाही. तर माझी पण अशीच इच्छा होती की कुठेतरी आपल्या घराच्या जवळ, म्हणजे एक अर्धा तास, मॅक्झिमम अर्धा तास लागला पाहिजे अशा अंतरावरती आपलं एक फार्म हाऊस असावं, जेणेकरून आपण प्रत्येक एक दोन दिवसाची जरी सुट्टी भेटली किंवा प्रत्येक विकेंडला आपण तिथे जाऊन छान एन्जॉय करू शकतो. कसं होतं, शहरातलं धकाधकीचं जे जीवन आहे त्यातून कुठेतरी थोडासा मोकळा श्वास मिळावा यासाठी मला असं वाटत होतं, प्रत्येकालाच वाटतं आणि माझी ती इच्छा पूर्ण झालेली आहे आणि तेच म्हटलं आज तुमच्यासोबत शेअर करावं. तर हे बघताय माझ्या मागे हे सगळं प्लॉटिंग आहे. तर इथेच मी एक प्लॉट घेतलेला आहे. आता जो गुढीपाडवा झाला त्याच दिवशी बुकिंग केलं होतं आणि रजिस्ट्रेशन वगैरे पण झालेलं आहे. बऱ्याचदा आपण जेव्हा प्लॉट घेतो किंवा जमीन घेतो ना, त्याच्यामध्ये बरेच प्रॉब्लेम्स येतात. फ्लॅट घ्यायचा असेल तर तुम्हाला इतका विचार करावा लागत नाही किंवा एवढं टेन्शन नसतं, पण रिकामी जागा किंवा शेत वगैरे घ्यायचं असेल, असं प्लॉटिंग घ्यायचं असेल तर आपल्याला सगळे पेपर्स वगैरे चेक करावे लागतात. टायटल वगैरे क्लिअर आहे की नाही, कलेक्टर येणे आहे की नाही वगैरे हे सगळ्या गोष्टी बघाव्या लागतात. तर तशा पद्धतीने आम्ही सर्च करत होतो. गेले चार पाच महिने बघत होते मी. तुम्ही बघितलं असेल मी प्रॉपर्टी एक्झिबिशनमध्ये पण गेले होते, पण तिथे मला हवं तसं म्हणजे जे रिक्वायरमेंट होती ना ते फुलफिल होत नव्हतं. कारण की आज कालजीकडे आपण बघावं ना तिथे फक्त फ्लॅट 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 असंच दिसतं आपल्याला, त्यामुळे प्लॉट नव्हता. पण पुन्हा मी असंच नेहमी या साईडला येते, फिरत असते, तर तेव्हा मला एक बोर्ड दिसला आणि मी इन्क्वायरी वगैरे केली, सगळे पेपर्स वगैरे चेक केले आणि त्यानंतर मग मी हा प्लॉट घेतलेला आहे. आता प्लॉट जो आहे ना त्याचा एरिया आहे एक हजार सेवन्टी सिक्स असं, म्हणजे एक गुंठ्याच्या आसपास आहे. बघा, दाखवतेच मी तुम्हाला. हा एक नंबर आहे, पुढे दोन नंबर आणि जो तीन नंबरचा प्लॉट आहे तो मी घेतलेला आहे. हे अशी आंब्याची झाडं पण आहेत. तर ते बाकी प्लॉट ज्यांनी घेतलेले आहेत सगळ्यांनी मोस्टली बंगलो टाईपच बनवलेला आहे एक गुंठ्यामध्ये. मी तुम्हाला दाखवते, दोन कन्स्ट्रक्शन झालेले आहेत आणि याच्यात त्यांनी आपल्याला लाईट, पाणी म्हणजे इलेक्ट्रिसिटी वगैरे कनेक्शन पण दिलेलं आहे, ड्रेनेज लाईन कनेक्ट करून दिलेली आहे आणि पाण्याचं पण कनेक्शन दिलेलं आहे. त्यामुळे ते पण टेन्शन नाही आहे. बोरिंगचं पाणी आहे इथे आणि ऑलमोस्ट सगळेच जे प्लॉट आहेत ते बुक झालेले आहेत, आता खूप कमी राहिलेले आहेत आणि चॉईस करून म्हणाल तर तसं मिळतच नाही, कारण की जे उरलेले आहेत तेच घ्यावे लागणार आहे. मला पण असं कॉर्नरचा बघायचं होतं, जेणेकरून मग दोन साईडला आपल्या रोड येतो. पण जेव्हा बुकिंग स्टार्ट होते तेव्हा जे मेन मेन प्लॉट असतात ते बुक होऊन जातात आणि मग म्हणून मला असं मधलाच घ्यावा लागला. तो पण छान आहे. एक साईड आपल्याला ओपन भेटते फ्रंट साईडला अशी, आणि सगळं रोडचं कन्स्ट्रक्शन जे आहे ना ते त्यांनी करून ठेवलेलं आहे. मी तुम्हाला पूर्ण दाखवते व्ह्यू बघा. तर आता बांधायचं कधी काय तो विषय खूप दूरचा आहे, कारण की आता बजेट पूर्ण संपलेलं आहे. तर बघू जसा आपल्याला जमेल तसं आपण तिथे बांधणार आहोत. पण माझं ते इच्छा आहे की बांधून वगैरे असं रेंट वरती द्यायचा असा मी विचार अजिबात नाही केलेला. फक्त एक सिंगल रूम बांधायची अशी, जशी आम्ही गावी बांधलेली आहे. आणि म्हणजे जस्ट असं पुढे ओपन ठेवायचं, झाडं वगैरे लावून द्यायची अशा पद्धतीचं. बघू जेव्हा होईल तेव्हा होईल. तर आता इथे जे दोन कन्स्ट्रक्शन झाले ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे बघा, हा जो आहे पहिला तो कॉर्नरचा आहे, ज्याला असं रोड आहे दोन्ही साईडने, दोन साईडला त्याला रोड आलेला आहे आणि त्याच्या पलीकडे एक कन्स्ट्रक्शन झालेलं आहे. तर हा जो आहे हा टू बी एच के खाली आणि टू बी एच के वरती असा फ्लॅट त्यांनी बनवलेला आहे. दोघं भाऊ आहेत, तर दोघांना एक एक अशा प्रकारे त्यांनी बनवलेला आहे. आणि रस्ता पण दाखवते तुम्हाला. इथे बघा, हे संपूर्ण असं प्लॉटिंगला प्रत्येक प्लॉटला समोरून रस्ता केलेला आहे. असं नाही आहे की कुठला बॅक साईडला येईल रस्त्याचा प्रॉब्लेम होईल असं नाही. तर इथे पूर्ण बघा अशा प्रकारे रस्ते केलेले आहेत आणि मध्ये प्लॉटिंग केलेलं आहे अशा पद्धतीने. आणि आमच्या घरापासून हे अगदीच जवळ आहे, म्हणजे मला फक्त आता आले मी, सकाळचा वेळ होता तर मला फक्त पंधरा मिनिट लागले यायला. त्यामुळे अजिबातच असं नाही की खूप लांब आहे. अर्धा तासाच्या अंतरावर मी बघत होते, पण अगदी पंधरा मिनिटांवरतीच मला हे भेटलेलं आहे प्लॉट. तर तुम्हाला प्लॉटकडे घेऊन जाते. हा जो आहे माझ्या मागे तुम्ही बघताय, म्हणजे इथपर्यंत हे जे झाड आहे आता हे इथपर्यंत हा फेज वन होता. म्हणजे त्यांनी जसं ओपनिंग सुरू केलेलं ना, बुकिंग सुरू केलेलं, तर फेज वन इथून इथपर्यंत होता. हे पूर्ण बुक झाल्यानंतर त्यांनी फेज टू चालू केला आहे, तो इथून मागे आहे. तर हा जरा बॅक साईडला तो अजून तिथे रोड वगैरे बनवत आहेत, मधले जे रस्ते आहेत ना ते चालू आहे बा बनवायचं. आणि मेन रोड जो आहे तिथून हा डायरेक्ट कनेक्ट आहे, म्हणजे असं नाही आहे की मागच्या साईडला आहे, तर मेन रोडवरून डायरेक्ट एंट्री आहे. तिथून बघताय समोरचा रोडवरून डायरेक्ट असं एंट्री दिलेली आहे आणि आतमध्ये असे मग सगळे प्लॉट आहेत. आणि मेन रोडवरून पण त्यांनी थोडासा अंतर एक्स्ट्रा सोडलेलं आहे, कारण की इन फ्युचर आता छोटासा रस्ता आहे, त्याचं रुंदीकरण झालं म्हणजे रस्ता मोठा केला, डबल केला तर मग पुन्हा अडचण नको, त्यामुळे त्यांनी त तितकी जागा तशी सोडून नंतरच म्हणजे हे कन्स्ट्रक्शन प्लॉटिंग जे आहे ते सुरू केलेलं आहे. तर आपण आता प्लॉटकडे जाऊया. आधी तर मस्त खेळायला लागलाय, त्याला असं वाटतंय तो मामाच्या गावाला आलाय.
हे पण एक आंब्याचं झाड आहे आणि याचे आंबे आम्ही म्हटलं होतं यावर्षी आपण खाऊ, पण कोणी काढून नेले माहिती नाही. हा झाला एक नंबर, हा दोन, आणि हा आहे आपला प्लॉट ज्याच्यात हे आंब्याचं झाड आहे. थोडासा आयताकृती असा, एकदम स्क्वेअर मध्ये नाही भेटला, आयताकृती आहे. इथून असा तिथपर्यंत. आणि हा फ्रंटचा रस्ता जो आहे ना आपल्याला हा येतोय. आता जेव्हा आपण घर वगैरे काही बांधायचा विचार करू तर आम्हाला असं वाटत होतं की हे घर, हे झाड जे आहे ते आपण असंच ठेवूया, पण ते झाड पण असं उभं नाहीये, पूर्ण असं क्रॉस आहे, त्यामुळे बघूया आता कसं. आता हा जे हे जे दोन प्लॉट आहेत ना इथले, हे दोन्ही एकानेच घेतलेलं आहे, त्यामुळे मग त्यांना छान असं कॉर्नर पण आहे आणि दोन प्लॉट घेतल्यामुळे जागा पण मोठी भेटलेली आहे. तर इथे पण पुढे सगळे प्लॉट लास्टपर्यंत, आणि अगदी शांत वातावरण आहे. तुम्ही असं चिमण्यांचा आवाज वगैरे असं वाटतंय आपण गावीच आलोय. आणि येतानाचा पण जो रस्ता आहे ना तो पण एकदम असा गावच्या रस्त्यांसारखा. थोडे दिवस राहील असं वाटतं, म्हणजे जसं सगळीकडे कन्स्ट्रक्शन होत चाललंय ना तसं वाटतंय की हा पण व्ह्यू आपल्याला किती दिवस बघायला भेटतोय माहिती नाही. कोणी इथे असं चाळीसारख्या रूम वगैरे नाही बांधणार, म्हणजे रेंटवर देण्यासाठी वगैरे असं कोणी घेतलेलं नाही. जे पण लोक लोकांनी घेतलेलं आहे ना इथे प्लॉट, सगळ्यांनी स्वतःला राहण्यासाठी किंवा माझ्यासारखं फार्म हाऊस बनवून राहण्यासाठीच घेतलेलं आहे. त्यामुळे असं नाही आहे की गर्दी होईल, चाळीसारखं वातावरण आणि नंतर मग ते रेंटवर दिले की मग ते पूर्ण वाटच लागून जाते घरांची, तशा पद्धतीने नाही आहे. सगळे असं बंगलो प्लॉट जसे असतात ना त्या प्रकारे आहे. आणि आणि यांनी ना सोसायटी पण आपली बनवून दिलेली आहे, म्हणजे फेज वनची एक सोसायटी, फेज टूची दुसरी सोसायटी अशा प्रकारे दिलेलं आहे, त्यामुळे ते पण टेन्शन नाही. हे बघा असं क्रॉस आहे झाड, त्याच्यामुळे मग, आणि हे जर पुढच्या साईडला असतं तरी ठेवलं असतं, पण आता मागे आहे तर इथे जर घर बनवायचं झालं तर मग कसं करायचं ते बघूया नंतर. तर अशा पद्धतीने माझं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. आणि म्हणूनच म्हटलं जातं की स्वप्न बघत जा. मला तर असं वाटायचं की आता अशा मुंबईसारख्या ठिकाणी तर कुठे मिळणार आपल्याला हवा तसा प्लॉट, किंवा मिळेल तरी तो खूप लांब भेटेल, अंतर जास्त असेल. मी बरेच प्लॉट बघितले होते जे इथून दोन तास वगैरे ज्याचं अंतर होतं, लोणावळा वगैरे त्या साईडला. पण मग असं वाटायचं की भेटेल की नाही भेटेल, कसं होईल. पण म्हणतात ना की तुम्ही खऱ्या मनापासून जर कुठली गोष्ट मागितली तर ती नक्की तुम्हाला मिळते, आणि तशा पद्धतीने हा प्लॉट भेटलेला आहे. तर म्हणून तुम्ही पण मोठी मोठी स्वप्न नक्की पहा. बघा काही जण स्वप्न बघताना पण विचार करतात की नको बाबा हे खूप मोठं स्वप्न आहे, हे होईल की नाही. तर असा विचार न करता आपण खूप मोठी मोठी स्वप्न बघा आणि ती नक्कीच पूर्ण होतात. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. असं नाही की आज पहिल्यांदाच, याआधी देखील मी कितीतरी स्वप्न बघितलेली.
जी सत्यात आता उतरलेली मला दिसत आहेत. त्यामुळे नक्की तुम्ही पण स्वप्न बघत जा आणि नक्की पूर्ण होतीलच. तर चला, आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या and always stay positive. Bye bye.